एका भक्त पुत्राची कहाणी. प्राचीन भारतात काश्यप नावाचे एक वृद्ध दाम्पत्य राहत होते, शांता आणि श्रवणाचे वडील. दोघेही अत्यंत साधे, सच्चे व परमधार्मिक होते. पण त्यांचे एकच दुःख होते, ते दोघेही अंध होते. ईश्वरावर अपार श्रद्धा असल्याने ते सतत प्रार्थना करत असत की, हे प्रभू, आम्हाला एक असा पुत्र दे की जो केवळ आमची सेवा करीलच, पण भक्तीचा मार्गही अनुसरेल. काही वर्षांनंतर त्यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले श्रवण. बालक श्रवण लहानपणापासूनच आज्ञाधारक, शिस्तप्रिय आणि आईवडिलांवर मनापासून प्रेम करणारा होता. तो रोज त्याच्या अंध आईवडिलांना चालवून नेई, जेवण तयार करी, औषध देई आणि त्यांचं खंबीर पाठबळ बनून राहिला. भाग 2. श्रवण बाळाची सेवा, भक्तीचा खरा अर्थ. श्रवण बाळ मोठा होत गेला आणि त्याच्या सेवाभक्तीची कीर्ती गावोगावी पसरली. लोक म्हणू लागले, जर एखाद्याने ख्या अर्थाने भक्ती करावी तर ती श्रवणसारखी असावी. तो रोज आईवडिलांच्या पायावर तेल लावून त्यांना मसाज करत असे. त्यांना वेद शिकवायचा प्रयत्न करत असे आणि रोज संध्याकाळी त्यांच्यासमवेत प्रभू रामाचे भजन गात असे. आईवडिलांच्या एका इच्छा होती, ते तीर्थयात्रेला जावे. त्यांनी श्रवणला सांगितले, बाळा, आम्हाला जीवनात एक इच्छा आहे, आम्ही काही प्रमुख तीर्थक्षेत्र पाहू इच्छितो. श्रवणने ती गोष्ट मनावर घेतली आणि एका झोपडीत बांबूच्या दोन टोपल्या बनवल्या. त्याने एक बाजूला वडिलांना व दुसऱ्या बाजूला आईला बसवून स्वतःच्या खांद्यावर ती दोन्ही टोपल्या घेतल्या आणि तीर्थयात्रेला निघाला. भाग 3. त्याग व समर्पण. श्रमाच्या रस्त्यावर. अनेक डोंगर, नद्या, रस्ते पार करत श्रवण बाळ आपल्या अंध आईवडिलांना घेऊन एक एक तीर्थक्षेत्र गाठ होता. प्रयाग, काशी, हरिद्वार, बद्रीनाथ, गया, जगन्नाथपुरी. प्रत्येक ठिकाणी त्याने आईवडिलांना स्नान करवले, पूजा करून दिली, तृप्त केले. तो स्वतः उपाशी राहत असे, पण त्यांच्या भोजनाची काळजी घेत असे. एकदा एका जंगलात ते विश्रांती घेत होते. श्रवणला पाणी आणायचं होतं. तो जंगलातील एका तलावाजवळ गेला आणि एका मृदू पानात पाणी भरत असताना. भाग 4. राजा दशरथाची चूक, अश्रूंची सुरुवात. त्याच वेळी अयोध्येचा राजा दशरथ शिकारीसाठी आला होता.
त्याने एका झाडाआडून आवाज ऐकून बाण सोडला. त्याला वाटले की एखादा पशु पाणी पितो आहे, पण बाण लागला तो श्रवण बाळाला. त्याचा वेदनेने ओरडण्याचा आवाज ऐकून राजा धावत आला आणि तो दृश्य पाहून थरथरला. समोर एक भक्त पुत्र रक्ताने माखलेला शेवटचे श्वास घेत होता. श्रवणने श्वास घेत घेत सांगितले, राजा, माझे आईवडील अंध आहेत. मी त्यांच्या तीर्थयात्रेसाठी आलो आहे. कृपया त्यांना पाणी द्या आणि घडलेली गोष्ट सांगा. माझ्या मृत्यूनंतर त्यांचे काळजी घ्या. हे बोलून त्याचा देह शांत झाला. भाग 5. शोकात शाप आणि अंतिम सत्य. राजा दशरथने श्रवण बाळाचा देह उचलून नेला आणि अंध आईवडिलांसमोर ठेवला. त्यांनी हात लावून आपल्या पुत्राचा मृतदेह ओळखला आणि वेदनांनी बेजार झाले. त्यांनी राजा दशरथावर शाप दिला, ज्याप्रमाणे आमचा प्रिय पुत्र आमच्यासमोर मेला, तसाच तुझा प्रिय पुत्रही तुझ्या समोर नसताना तुझा अंत होईल. हा शाप पुढे जाऊन सत्य ठरला. राम वनवासात असताना दशरथाने प्राण सोडले. शेवटी श्रवण बाळाची ही कथा आजही एक प्रेरणा आहे. त्याच्या सेवेचा आदर्श पिढ्यानपिढ्या दिला जातो. जो आईवडिलांची सेवा करतो तो ईश्वराचा खरा भक्त असतो. ही कथा आपल्याला शिकवते की सेवा, समर्पण, निष्ठा आणि कर्तव्य हेच खरे धर्माचे मार्ग आहे.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं मित्रांनो. अगर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. पुढची कथा तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे आहे ते कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.